कोकणाच्या वाटेवरील पहिला टप्पा असलेलं गाव ते महानगरांच्या पंक्तीत बसू पाहणारं वाढतं शहर अशी पनवेल शहराची ओळख करून देता येईल. अवघ्या 8 वर्षांपूर्वी नगर परिषदेतून महापालिकेत रूपांतर झालेलं पनवेल शहर सर्व दिशांनी वेगाने वाढत आहे. या नव्या महानगरातील रहिवाशांना उत्तम पायाभूत सुविधा देण्यासाठी महापालिका सज्ज आहे. रस्ते, पाणीपुरवठा, शहर स्वच्छता, शिक्षण, आरोग्यविषयक व्यवस्था व भविष्यातील नियोजन याबद्दल माहिती देत आहेत पनवेल महापालिका आयुक्त श्री मंगेश चितळे.
पनवेल नगरपालिका ही भारतामधली सगळ्यात पहिली अर्बन लोकल बॉडी होती. त्यानंतर 1 ऑक्टोबर 2016 साली ही पनवेल महानगरपालिकेमध्ये रूपांतरित झाली. पनवेलचा विस्तार जो आहे तो 109.3 स्क्वेअर किलोमीटर असून त्याच्यामध्ये पॉप्युलेशन जे आहे 11च्या पॉप्युलेशननुसार ती 5,09,910 आहे. पनवेल शहर जेव्हा डेव्हलप झालं त्यावेळेस फक्त हिच्या स्ट्रॅटेजिक लोकेशनमुळे झालेलं आहे. वस्तुतः पनवेलच्या आसपास असलेली सिडको आणि सिडकोमार्फत म्हणजे City and Industrial Development Corporation of ही जी आहे शासनाची SPV, तिच्यामार्फत ह्या ठिकाणच्या एरियाचं बराच मोठा डेव्हलपमेंट झालेला आहे. पनवेल महानगरपालिकेची स्थापना होण्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने एक समिती नियुक्त केली होती. या समितीने पनवेल महानगरपालिका गठीत करावी किंवा कसे याच्याबद्दल प्रशासकीय पातळीवरती पूर्णपणे उहापोह करून त्याच्यामध्ये ही महापालिका कशा स्वरूपाची असावी, तिचा विस्तार कसा असावा, या ठिकाणी पाण्याची सोय कशी होईल, तिचे सोर्सेस कोणकोणते असतील, प्रपोज लोकसंख्या त्या ठिकाणी किती असेल, त्यांना आवश्यक असलेल्या पाण्याच्या, स्वच्छतेच्या, आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी अवेलेबल करता येतील किंवा नाही, या व्यतिरिक्त रस्ते, या व्यतिरिक्त शौचालयाची व्यवस्थापन, या सगळ्या बाबींचा आणि आर्थिक उत्पन्न, प्रशासकीय व्यवस्था या सगळ्या बाबींचा पूर्णपणे उहापोह करून त्यानुसार जो अहवाल माननीय विभागीय आयुक्त कोकण यांच्यामार्फत सबमिट झाला होता त्यानुसार शासनाने 1 ऑक्टोबर 2016 साली या महानगरपालिकेची स्थापना केलेली आहे. महानगरपालिका स्थापना झाल्यापासून फार मोठे चॅलेंज ह्या महानगरपालिकेपुढे होतं, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज म्हणजे असलेली अत्यंत अपुरी कर्मचारी व्यवस्था. कारण नगरपालिकेचा स्टाफ त्या ठिकाणी होता अधिक 23 ग्रामपंचायतीमध्ये असलेली 29 गावं यांचा सगळा जुना स्टाफ त्या ठिकाणचा तो देखील इथे ॲब्सॉर्ब करून घ्यायचा होता. या सगळ्या स्टाफला याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात आलं, जे जे लिगल होते त्यांना.
त्यानंतर महानगरपालिकेचं मुख्य चॅलेंज होतं ते म्हणजे महानगरपालिकेचं आर्थिक वृद्धी करणं, कारण कुठल्याही प्रकारची सुविधा आपल्याला जर का द्यायची असेल तर महानगरपालिकेला आर्थिक व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करणं आवश्यक आहे. या दृष्टीने हा जो सेटअप आहे, कारण GST लागू होणार होतं, LBTची आकारणी पहिल्यांदा आणि LBT नंतर GSTकडे मागणी करणं, या अनुषंगाने जी कारवाई करायची होती त्यासाठी असलेला अपुरा कर्मचारी वर्ग ह्या सगळ्यावरती मात करून महानगरपालिकेने आता त्या अनुषंगाने आपलं उत्पन्न वाढीच्या स्रोतावरती फार मोठं लक्ष घेतलेलं आहे. LBTच्या अनुषंगाने महानगरपालिकेमध्ये तळोजा MIDC industrial area आहे, त्या ठिकाणच्या याच्यापासून मिळणारं उत्पन्न हे शासनापुढे मांडलं आणि त्यानुसार महानगरपालिकेला प्रति महिना 40 कोटी याप्रमाणे जवळजवळ वर्षाला 400 कोटी रुपयाचं अनुदान त्यामध्ये आपल्याला GST मार्फत LBTचं नंतर GSTमध्ये कन्व्हर्जन झालं, त्यानुसार तेवढं उत्पन्न यायला लागलं. या व्यतिरिक्त प्रॉपर्टी टॅक्स हा महानगरपालिकेचा फार महत्त्वाचा विषय आहे, तर तो आता काही डिस्प्यूट्स त्याच्यामध्ये झाले होते. आता सुप्रीम कोर्टामध्ये एक मॅटर पेंडिंग होतं, त्यानुसार ते थोडंसं पेंडिंग होतं, परंतु आता त्या गोष्टीवरती तोडगा निघालेला आहे आणि त्यानुसार महानगरपालिकेची आर्थिक समृद्धी या प्रॉपर्टी टॅक्सच्या वसुलीमध्ये देखील पूर्ण होऊ शकेल. या व्यतिरिक्त अल्टरनेटिव्ह सोर्सेस कोणकोणते आहेत त्याच्याबद्दल आमची आता कारवाई सुरूच आहे. ही महानगरपालिका जास्तीत जास्त लिव्हेबल कशा प्रकारे होईल यासाठी महानगरपालिकेने कंबर कसलेली आहे. विशेषतः स्वच्छतेबाबत महानगरपालिकेमुळे पहिल्यांदा स्वच्छतेचं फार मोठं चॅलेंज होतं, कारण महानगरपालिका जुनी नगरपालिका ज्याच्यामध्ये जुनं पनवेल नवीन पनवेल हे त्याच्यामध्ये समाविष्ट होतं, परंतु 70% एरिया जो होता तो आपल्याला सिडकोमधून आलेला होता. सिडकोमधला स्पेसिफिकली खारघर, कळंबोली, कामोठे आणि ही वरती आलेले 11 गावं ह्यांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची कचरा व्यवस्थापनाची त्या ठिकाणी प्रोसेस नव्हती. ही महानगरपालिकेने पहिल्यांदा नव्याने सेटअप केली आणि त्या ठिकाणी पहिली सेवा ज्या टप्प्याटप्प्याने आम्हाला सिडकोकडून हस्तांतरित करून घ्यायच्या होत्या ती पहिली सेवा स्वच्छतेबाबत महानगरपालिकेने हस्तांतरित करून घेतली. त्यानुसार तिथे आमच्या यंत्रणा त्यामध्ये हे केल्या गेल्या आणि शहरातील नागरिकांना कचरामुक्त सिटी ह्या करण्यामध्ये महानगरपालिकेने कंबर कसली. अत्यंत चांगल्या प्रकारे आम्ही त्यामध्ये कामाला लागलो आणि त्याचं फलांकन आम्हाला असं मिळालेलं आहे की माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते या महानगरपालिकेला स्वच्छ भारत मिशनमध्ये म्हणजे गार्बेज फ्री सिटीमध्ये आम्हाला 3 स्टार मानांकन मिळालेलं आहे. त्यामुळे स्वच्छतेकडे आमचा किती कल आहे हे एक प्रकारे आम्ही प्रमाणितच केलेलं आहे. घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये आता ज्या लेटेस्ट जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या यंत्रणा आम्ही आता वापर करतो आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली होती त्यानुसार डीप क्लीन मोहीम ही आम्ही त्या ठिकाणी हे केलेली होती. त्यानुसार आमच्याकडे आता 4 वाहनं डीप क्लीनच्या माध्यमातून चालू आहेत. या व्यतिरिक्त मेकॅनाइज रोड स्वीपिंग यासाठी आम्ही नवीन स्वीपिंग मशीन्स आम्ही त्यामध्ये आता प्रोक्युअर करत आहोत. त्याच्या माध्यमातून मुख्य जे महत्त्वाचे रोड्स आहेत ते प्रॉपरली त्यामध्ये स्वच्छतेचं आम्ही हे केलेलं आहे. या व्यतिरिक्त घराघरामधून कचरा गोळा करण्याच्या अनुषंगाने आमच्या सगळ्या व्हेकल्स डिप्लॉईड झालेले आहेत आणि ज्या नागरिकांमध्ये आम्ही जनजागृती फार मोठ्या प्रमाणावरती करतो आहोत. या व्यतिरिक्त कचरा प्रोसेसिंग हा फार महत्त्वाचा चॅलेंज आमच्यापुढे आहे. तर कचऱ्यापासून वीज निर्मिती हा एक नवीन आमचा प्रस्तावित प्रकल्प आहे. त्यामध्ये सिडको आणि महानगरपालिका हे संयुक्त विद्यमाने आम्ही हा तो प्रस्ताव साकार करीत आहोत.
शहराला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी हा विषय आहे. त्यामध्ये सिडकोनी त्यांच्या नोडमध्ये म्हणजे खारघर, कळंबोली, कामोठे, नवीन पनवेल या एरियामध्ये पाण्याची व्यवस्था केलेली होती. पण आमच्यापुढे चॅलेंज असं होतं की या व्यतिरिक्त ही 11 गावं पण या ठिकाणी आलेली आहेत. सद्यस्थितीमध्ये पाण्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेने MJBच्या मार्फत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाशी आम्ही त्याच्यामध्ये टायअप केलं होतं आणि त्यांच्या एका स्कीममध्ये आम्ही सहभागी झालो. त्यानुसार 110 MLD आम्हाला पाणी आता उपलब्ध होणार आहे. त्याचं काम आता प्रस्तावित आहे. 6 महिन्यामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर आमची 11 गावं जी नवीन आहेत, दहिसर, पिसारवे वगैरे ही वरची गावं, त्यांना पाणीपुरवठा प्रॉपर त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल नॉर्म्सप्रमाणे. या व्यतिरिक्त आमच्या महानगरपालिकेमध्ये अमृत मिशन जे आपलं आहे, अमृत मिशनच्या अंतर्गत पाणीपुरवठ्याची मोठी स्कीम आमची आत्ता सध्या कार्यरत आहे. त्याच्यानुसार ते पाण्याचं नेटवर्क म्हणजे पाईपलाईनचं नेटवर्क आम्ही करतोय. याच्या व्यतिरिक्त मोठ्या पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी प्रस्तावित केलेल्या आहेत. जलशुद्धीकरण केंद्र प्रस्तावित केलेलं आहे. ते आता आमचं सर ह्या 3 ते 4 महिन्याच्या अंतर्गत सगळी यंत्रणा आमची कार्यान्वित होईल. या व्यतिरिक्त ह्या नवीन भागामध्ये आम्हाला सुवेज सिस्टीम आम्हाला द्यायची होती, तर त्या दृष्टीने सुवेज सिस्टीम आम्ही आता इम्प्लिमेंट केलेली आहे. त्याच्यावरती DTS म्हणजे डिसेंट्रलाइज ट्रीटमेंट सिस्टीम्स आम्ही त्या ठिकाणी पॉकेट सुवेज ट्रीटमेंट प्लांट पण आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. सिडकोच्याकडे जे त्यांनी उभारलेली जी यंत्रणा होती सुवेज ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये, ती त्यांनी ऑलरेडी चालू आहे त्यांची. तिच्या दृष्टीने आम्ही ती आता टप्प्याटप्प्यामध्ये आमच्याकडे मलनिस्सारण व्यवस्था आम्ही आता हस्तांतरित करून घेणार आहोत.